एक सैनिक ने क्या खूब कहा है, किसी गजरे की खुशबू को महकता छोड़ आया हूँ, मेरी नन्ही सी चिड़िया को चहकता छोड़ आया हूँ. मुझे छाती से अपनी तू लगा लेना ए भारत माँ, मुझे अपनी छाती से लगा लेना ए भारत माँ, मैं अपनी माँ की बाहों को तरसता छोड़ आया हूँ. कोण म्हटलं असेल रे हे सगळं?
सैनिक.
सैनिक म्हणजे कुठं आर्मीमध्ये जातात ते लोक, बरोबर? ऐका, इकडं पहा. संभाजी जनार्दन साबळे, भारतीय सैनिक, सतरा मराठा लाईट इन्फंट्री आणि कृष्णा जनार्दन साबळे, भारतीय सैनिक, सतरा मराठा लाईट इन्फंट्री, हे दोघंही दोघेही भारतीय सैनिक आहेत आणि आपल्या देशाचं रक्षण करण्याचं काम करतात. आणि त्यांनी राहणार गारखेडा, पोस्ट फत्तेपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. यांचे वडील आहे जनार्दन बाबा साबळे. त्यांचं वय वर्ष आहे सत्तावन्न वर्ष आणि त्यांची जन्मतारीख आहे वीस तीन एकोणीसशे अडुसष्ट. तर यांनी काय केले, त्यांच्या वडिलांच्या सत्तावन्नव्या जन्मदिवसानिमित्त त्यांनी तुमच्या आपल्या जिल्हा परिषद शाळेला तीन हजार रुपयाची देणगी पाठवली आहे आणि त्यामधून तुम्हाला शैक्षणिक साहित्य द्या असं त्यांनी आवर्जून सांगितलं आहे. त्यांचे वडील शिक्षणप्रेमी आहेत. त्यांना शिक्षणाची खूप आवड असल्यामुळं त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलांना शिकवून आर्मीमध्ये त्यांचे मुलं जॉईन झाले आहेत. त्यांना एक मुलगी आहे, त्या मुलीचं लग्न झालं आहे आणि वडिलांप्रती असलेलं प्रेम हे त्या फौजींचं, त्या सैनिकांचं शब्दाशब्दातून दिसून येत होतं. त्यांनी आपल्या शाळेला खूप नावाजलं. शाळेतल्या सर्व मुलांना म्हणजे तुम्हाला खूप नावाजलं. तुम्ही खूप छान शिकावं, अभ्यास करावं म्हणून तुमच्यासाठी त्यांनी वेगवेगळे शैक्षणिक साहित्यासाठी पैसे पाठवले आणि मी ते साहित्य दिले तुम्हाला. काय काय आणले ब- दाखवा बरं.
मॅडम, गोष्टीची एक वही आणि इंग्लिश हँडराईट इंग्लिश हँडराईट पुस्तक एक आणि सुलेखन वही एक.
थांबा थांबा सगळे. हां.
मॅडम, गोष्टीचं एक पुस्तक गोष्टीचं एक पुस्तक आणि चित्राचं एक
मॅडम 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 ह्याचं एक पुस्तक आणि ह्याचं एक पुस्तक
हां
पुस्तक.
आणि ह्याचं एक.
हां, तर तुम्हाला हे पुस्तक आवडले का?
चित्रायचं. हो.
तर सर्वांनी सर्वांनी त्यांना हॅपी बर्थडे म्हणजे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला त्यांच्याकडून खूप खूप आशीर्वाद दिले आहेत. तर thank you.
Thank you.